अवश्य जिंकू मित्रा. या जीवनाच्या लढाईत आपण दोघेही जरूर यशस्वी होऊ. इथपर्यंत आपण दुसऱ्या भागात पाहिले. आता पुढील भाग. माधव, मित्रा, मग किती वाजता मला दादांच्या ऑफिसमध्ये यावे लागेल? ते तू दादांना विचारून घे आणि मला तसा तुझ्या घरून फोन कर. जयेश, हो, मी लगेच आता जातो आणि तुला लँडलाईनवरून फोन करतो. आता दादांची बाहेर ऑफिसला जाण्याची वेळ झाली. मी येतो मित्रा, बाय. माधव, ओके मित्रा. जयेश आपल्या घरी येतो. दादा नुकताच तयारी करून निघणार इतक्यात जयेश दादाला विचारतो. जयेश, दादा, माधव आणि मी कधीपासून ऑफिसमध्ये कामाला येऊ? आत्ताच मी माधवला भेटून आलो. त्याला मी तू ऑफिसमध्ये काम करण्याची परवानगी दिली आहे म्हणून सांगितले आहे. विजेश, ओके छोटू, कधीही या तुम्ही. माझे म्हणणे आहे की तुम्ही दोघांनी लवकर सुरुवात करावी. असे कर, त्याला तू उद्या बोलाव. मी तुम्हा दोघांनाही कामाचे स्वरूप स्टेप बाय स्टेप समजून सांगेल. आता माझी ऑफिसची वेळ झाली आहे. मी आता बाहेर निघत आहो ऑफिसला जाण्यासाठी. जयेश, बरं दादा, मी सांगतो माधवला फोन करून उद्या लवकर सकाळी येण्यासाठी. विजेश, ठीक आहे, चल मी निघतो. आणि हो, मला कामात दिरंगाई नको. तसेच तुम्ही दोघेही स्पर्धा परीक्षेची तयारी वाचनालयात जाऊन करण्याचे विसरू नका. या कामात पैसे आहे पण मेहनतही खूप आहे. खूप स्ट्रगल करावे लागते. दुसरी गोष्ट ही की तुम्ही दोघांनीही चांगली नोकरी लागली तर मला खूप आनंद होईल व माझ्या शिकवणीचे फळ मला मिळेल. जयेश, ओके दादा, आम्ही खूप मेहनत घेऊ शिकण्यासाठी आणि स्पर्धा परीक्षेची पण तयारी करू. विजेश, ओके छोटू, चल मी येतो आता.
थोड्या वेळाने जयेश माधवला फोन करतो. जयेश फोन करीत, हॅलो माधव, आहे काय तू घरी? माधव तिकडून, बोल जयेश, विचारलं का तू दादाला? जयेश, हो माधव, मी विचारलं दादाला. त्याची ऑफिसला जायची वेळ झाली होती म्हणून तो म्हणे की उद्या तू सकाळी ये, मग दादा आपल्याला अकाउंट लिहिण्यासंबंधी सगळी माहिती देणार आहे आणि मग उद्यापासून आपण कामाला सुरुवात करूया. माधव, ओके जयेश, मी उद्यापासून सकाळी लवकर येतो. आपण काम समजून घेऊया. चल भेटू उद्या. जयेश, ओके मित्रा, मी फोन ठेवतो, उद्या भेटू आपण, मग बोलू. असे बोलून जयेश फोन ठेवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी माधव जयेशकडे येतो. दारातच त्याला जयेशची आई भेटते. आई, अरे ये माधव, आज सकाळी सकाळी येणे केले? माधव, हो काकू, आजपासून आम्ही दोघे म्हणजे जयेश आणि मी दादाकडून प्रशिक्षण घेणार आहोत. आई, अरे कशाचे प्रशिक्षण? आणि विजयेश तुम्हाला कशाचे प्रशिक्षण देणार आहे? त्याला वेळ तरी असतो काय त्याच्या कामापासून? तुमच्यापेक्षा लहान असल्यापासून तो अकाउंटिंगचे कामे पाहतो. खूप मेहनत व कष्ट केले त्यांनी या कामात. खूप दूरदूरपर्यंत सायकलनी तो कामानिमित्त गेलेला आहे. दिवसभर काम करून रात्रीला आला आणि लोकांकडून हा हुनर शिकला. माधव, काकू आम्हालाही अशीच मेहनत करायची आहे, म्हणून आम्ही दादाकडे अकाउंटिंगचे प्रशिक्षण घेणार. आई, बरं बरं, बैस तू खुर्चीवर, दादा आंघोळीला गेलाय. माधव, काकू जयेश दिसत नाही कुठे? तो कुठे गेलाय? आई, अरे तो जयेशपेक्षा मोठा दादा आहे ना, प्रथमेश त्याचे नाव, त्याला टिफिन नेऊन द्यायला गेला आहे. बैस तू, तोही येतच असेल. मी चहा आणते तुझ्यासाठी. माधव, कशाला काकू चहा वगैरे? आई, अरे बैस तू, बैस रे.
आई स्वयंपाकघरात जाते. तितक्यात दादा दिवाणखान्यात येतात. माधवकडे स्मितहास्य करीत दादा माधवच्या जवळच एका खुर्चीवर बसतात. दादा: काय माधव, मग पक्का निर्धार केलास तू अकाउंट शिकायचा? माधव: हो दादा, मी आणि जयेशने पक्का विचार केला आहे. दादा: मला विश्वास बसतच नाही तुमचा. माधव: का बरं दादा, तुम्ही असे का बोलता? दादा: माधव, तू राग मानून घेऊ नकोस, पण मी जयेशला कित्येकदा या कामाबद्दल बोललो, पण जयेश काही लक्ष देत नाही. त्याने जर लक्ष दिलं असतं तर आतापर्यंत या क्षेत्रात तरबेज झाला असता. दादाचे आणि माधवचे बोलणे चालू असते. इतक्यात जयेशची आई चहा घेऊन येते. आई: घ्या रे मुलांनो, चहा घ्या. दोघेही चहाची कपबशी हातात घेतात. माधव चहा बशीत ओतत बोलायला सुरुवात करतो. बघा दादा, आतापर्यंत आमचे शिक्षणच चालू होते. आमचे मन कॉलेजात लागलेले असायचे. पण आता आम्ही दोघे जीवनाच्या एका वळणावर उभे आहोत. आम्हाला जीवनात पुढे ध्येय गाठायचे आहे. जबाबदारी खांद्यावर घ्यायची आहे. आमच्यापेक्षा जास्त उन्हाळे पावसाळे तुम्ही पाहिले आहे. तुम्ही आम्हाला सजेशन द्या व मार्गदर्शन करा. दादा: अवश्यच माधव. मी जसा जयेशचा दादा तसा मी तुझाही दादा आहो. मी तुम्हाला या अकाउंटिंगच्या कामाबद्दल काय इतर गोष्टीचं पण मार्गदर्शन करील. फक्त तुम्ही आवडीने व जिद्दीने शिकून घ्या. माधव चहा संपवीत. अवश्य दादा, आम्ही दोघेही जिद्दीने शिकून घेऊ. इतक्यात फाटकाजवळ जयेशची सायकल दिसते. जयेश सायकलवरून उतरून घरात येतो. जयेश: अरे माधव, कधी आलास तू? माधव: अरे मी मघाच आलो. तू कुठे गेला होतास? जयेश: मी प्रथमेश दादाला टिफिन द्यायला गेलो होतो. बैस थोडा वेळ, मी फ्रेश होऊन येतो. माधव: बरं बरं, ये लवकर. काकूनी मला सांगितले होते तसे, पण मी तुझी वाट बघत दादाशी बोलत होतो. तू ये आधी फ्रेश होऊन, मग आपण विजेश दादाशी बोलू. क्रमश.
बघूया पुढच्या भागात काय होते ते. तोपर्यंत हा भाग वाचा व अभिप्राय द्या, सूचना सांगा, लाईक करा. धन्यवाद.